आमदार प्राजक्त तनपुरे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे, सुजाता अरुण तनपुरे, सौ.सोनालीताई प्राजक्त तनपुरे यांच्या संकल्पनेतून खेळ पैठणीचा स्नेहमेळावा महिलांसाठी आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेत पैठणी साडीसाठी शेरी चिखलठाण येथील जयश्री सतीश काळनर, येवले आखाडा येथील कल्याणी निलेश मैड व श्रेया शुभम शेवंते या महिला विजेता ठरल्या. यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे म्हणाले की ग्रामीण भागातील महिलांना कुटुंब आणि शेतीच्या व्यापातून थोडासा विरंगुळा मिळावा म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा योगिता राजळे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष शिवशंकर राजळे, तालुका अध्यक्ष शारदा खुळे, कमल गाडे, माजी नगराध्यक्षा सुमती सातभाई व अनिता पोपळघट, माजी नगरसेविका संगीता आहेर, नंदाताई उंडे, ज्योती तनपुरे, राधा साळवे, मुक्ताताई करपे, सोनाली बर्डे, स्वप्नाली भुजाडी, माजी उपनगराध्यक्षा नंदा किशोर जाधव, नंदकुमार तनपुरे, संतोष आघाव, महेश उदावंत, प्रकाश भुजाडी आदींसह हजारो महिला उपस्थित होत्या. महाराष्ट्रकरिता राहुरी तालुका प्रतिनिधी अशोक मंडलिक.